मित्रांनो नमस्कार, कसे आहात? ठीक आहात ना? मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, बरेचदा परिस्थिती निर्माण होते, तीही आपल्या मनाच्या विरुद्धी, तेही आपल्या संघर्षमय जीवनाची सुरुवात होऊन जाते. कुठेही काही थोडाही मार्ग चांगला आपल्याला दिसत नाही किंवा आपल्या मनामध्ये कुठलेही चांगल्या पद्धतीचे जीवन जगण्यालायक विचार येत नाही. घरची परिस्थिती इतकी संघर्षमय, इतकी दुबळी आपल्याला दिसून येते की नक्कीच आपण या जीवन प्रवाहात टिकू शकणार किंवा नाही, तर हा प्रश्नच आपल्या डोळ्यासमोर निर्माण होतो. आणि अशातच आपल्याला वाटते की आता आपले आपण जीवन संपवले पाहिजे. म्हणजे आपल्या मनाच्या विरोधी खूप मोठी परिस्थिती निर्माण होऊन जाते. आपल्या मनामध्ये खूप मोठे वादळ तयार होते की आता आपले जीवन जगणेच अशक्य आहे. मित्रांनो, असेच विचार आपले मनामध्ये येत असेल, आपण खूप खचून गेलेलो आहोत असे वाटत असेल, तर अशा प्रसंगी कोणत्या पद्धतीचे विचार आपण केले पाहिजे, कोणती उपाययोजना केली पाहिजे, तर त्यासाठी हा उपयुक्त व्हिडिओ आपल्यासाठी ठरेलच. मित्रांनो, असे आपल्याला खचून गेल्यासारखे वाटत असेल तर निश्चितपणे या पद्धतीचे विचार करणे आपण शिकलो पाहिजे. मित्रांनो, ही परिस्थिती जी आहे, ज्याही परिस्थितीमधून जात आहोत, तर ही खूप चांगली परिस्थिती आपल्याला निश्चितच चांगले बनवण्यासाठी तयार झालेली आहे आणि ही निसर्गाने बनवून आपल्यासाठी आपलं चांगलं व्हावं यासाठी निर्मित केलेली आहे, असे विचार आपल्या मनात आपण पेरणं अतिशय आवश्यक आहे. मित्रांनो, चांगल्या परिस्थितीमधून चांगले व्यक्ती घडणं आपण पाहतो आहे किंवा ती विशेष बाब नाही, पण एका संघर्षमय परिस्थितीमधून एखादा व्यक्ती समोर जात असेल तर ती एक विशेष बाब ठरू शकते. आतापर्यंत आपण अनेक उदाहरणं पाहिलेली आहे की जे संघर्षमय स्थितीमधूनच घडलेली आहे आणि तीच आदर्श म्हणून ठरलेली आहे. म्हणून निसर्गाने ही आपल्यासाठी परिस्थिती निर्माण केलेली आहे, तर असा विचार आपण करणं अतिशय आवश्यक आहे. तरच हे जे विचार संघर्षमय आणि खचून जाणारे विचार आपण दूर करू शकू. आणि हे जे विचार आहे, हे जे खचून जाणारे विचार आहे, तर याच खचून जाणाऱ्या विचाराला मी समोर जाऊ शकते.
माझ्यामध्येच अशी क्षमता आहे की या परिस्थितीमधून बाहेर मी निघू शकतो. मी खूप ऊर्जावान आहे, मी खूप शक्तिवान आहे. असेच विचार आपण जर आपल्या मनामध्ये आणले तर नक्कीच अशा खचून जाणाऱ्या परिस्थितीमधून स्वतःला आपण बाहेर काढू शकतो. मित्रांनो, हा प्रयोग करून बघा, नक्कीच यश मिळेल. जीवनाला अशाच पद्धतीने बघणं आपण शिकलो पाहिजे. आपण हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.